Audio Jungle. Audio Jungle.
तिरंगा रॅलीचा प्रारंभ माननीय महापालिका आयुक्त माननीय भोसले सर व अतिरिक्त महापालिका आयुक्त माननीय पृथ्वीराज सर यांच्या शुभ हस्ते इथं होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण सायकली लाईन अप करून घ्यायच्या. चालवा चालवा रे चालवा, सायकल चालवा, चालवा, सगळे चालवा, चालवा रे चालवा.
या महापालिकेतर्फे काढण्यात येणाऱ्या या सायकल रॅलीचा मी फ्लॅग ऑफ करून या ठिकाणी सुरुवात करतो. आपल्या माध्यमातून जे महापालिकेचे जे संदेश आहेत, जे नागरिक संदेश आहेत, त्याचं यापुढं प्रत्येक नागरिकांनी पालन करावं या दृष्टिकोनातून आपण जनजागृती करत आहात. या सायकल रॅलीला माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. अरे चालवा, अरे चालवा, अरे रोज चालवा, अरे सगळे चालवा, आवाज द्या. अरे चालवा, अरे चालवा, अरे रोज चालवा, सगळे चालवा, चालवा रे चालवा, रोज चालवा. व्यवस्थित जायचंय, कुणी गडबड करू नका रस्त्यामध्ये आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. एकमेकांमध्ये अडकाअडकी होऊन पडतात लोक. सगळ्यांना विनंती आहे की शांततेत जाऊन पुन्हा आपल्याला इथे यायचंय. आणि यानंतर इथे अल्पोपहाराची इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळ्यांना मेडल प्रदान देखील इथे होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे की सावकाश आपण रस्त्यावरून जायचंय. कुठलेही वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपल्या सहकाऱ्यांबरोबर सायकल चालवताना एकमेकात अडकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची अशी विनंती आहे. अरे चालवा, अरे चालवा, चालवा, चला सावकाश चला. या, या. सगळ्या खाते प्रमुखांना विनंती आहे की ग्रुप फोटोसाठी आपल्या पायऱ्यांवर इथे यायचंय. माननीय महापालिका आयुक्त यांच्या समवेत आपला ग्रुप फोटो इथे घेण्यात येणार आहे. सगळ्यांचे सायकल व्यवस्था अल्पोपहाराची करण्यात आलेली आहे. सर्वांना विनंती, सर्व सायकल स्वारांना की त्यांनी चहा नाश्ता करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे मेडल्स देण्यात येणार आहेत. अरे चालवा, अरे चालवा, रोज मेडल्स घेण्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की इथे सायकल स्वारांना विनंती आहे की त्यांनी इथे जे राईड पूर्ण केलेले आहे त्याचा मेडल सेरेमनी इथे होत आहे. माननीय उपायुक्त किशोरी शिंदे मॅडम, माननीय उपायुक्त बनकर साहेब, माननीय विटकर साहेब, माननीय क्रीडा अधिकारी इथे देखील महाडिक साहेब देखील उपस्थित आहेत की सगळ्यांनी लाईनीमध्ये यायचं आहे. सगळ्यांचा इथे फोटो सेशन देखील चालू आहे.
आज 15 ऑगस्ट 2024 रोजी pune महापालिकेने हर घर तिरंगाच्या अनुषंगाने सायकल रॅलीचं भव्य आयोजन केलं होतं. या भव्य सायकल रॅलीमध्ये pune महानगरपालिकेच्या सर्व नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि जवळपास 700 ते 750 जणांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्याबद्दल महापालिकेच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला आपली आरोग्य सांभाळणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये. मग त्यामध्ये पुरुष असतील, स्त्री असतील, महिलांनाही त्यांची घरची कामं करून बाहेर जेव्हा पडतात तेव्हा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य हे दोन्ही खूप चांगलं ठेवणं गरजेचं असतं. त्यामध्ये सायकलिंग हा खूप एक महत्त्वाचा व्यायाम आहे. तर मी महापालिकेच्या वतीने सर्वांना आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यात सहभागी झाले. त्याचबरोबर आपले pune महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांची ही संकल्पना होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही pune महानगरपालिकेच्या क्रीडा विभाग तसेच सायकल क्लबने ह्या सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. त्यामुळे सहभागी सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. तसेच TV10 यांनी या सायकल रॅलीलाही प्रसिद्धी दिलेली आहे आणि महानगरपालिकेने केलेल्या या सायकल रॅलीची नोंद घेतलेली आहे. त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
चला बोला सर.
खूप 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 बरं वाटलं सायकल क्लबची राईड स्वातंत्र्य दिनानिमित्त. मान्य किशोरी शिंदे मॅडमचं खूप आभार.
महानगरपालिकेचे अभिमन्यू गाडे साहेब, तब्येत बघा कशी फिट आहे. अशा हे जर उदाहरण घ्यावं, सायकलिंग करावी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत pune महानगरपालिका क्रीडा विभाग व pune महानगरपालिका सायकल क्लबच्या वतीनं भव्य सायकल रॅली इथे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या रॅलीचा प्रारंभ माननीय डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब महापालिका आयुक्त व माननीय पृथ्वीराज सर अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्या शुभहस्ते या रॅलीचा प्रारंभ करण्यात आला आणि यामध्ये pune शहरातील असंख्य नागरिकांनी, स्त्री आणि पुरुष यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही रॅली यशस्वी करण्यामध्ये मोठा सहभाग घेतला. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा व वाहतूक कमी करा हा संदेश या निमित्ताने pune महानगरपालिकेच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी देण्यात आलेला आहे. आणि नागरिकांना देखील आवाहन आहे की त्यांनी देखील आपल्याला जमेल तसं आपल्या घराजवळ सायकल चालवून या pune शहराच्या वाहतूक कोंडीमध्ये सोडवण्यासाठी अल्पसा का होईना प्रयत्न करावा, असं या निमित्तानं मी आवाहन करतो. आणि या माध्यमातनं TV10चे देखील आभार की त्यांनी या कार्यक्रमाची प्रसिद्धी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत, त्यांचं देखील या निमित्ताने आभार. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.